डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अभिनव उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष कालकथित बाळासाहेब लहानू नवले यांचा जलदान विधी तथा पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम शोकाकुल वातावरणात पार पडला. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. कालकथित बाळासाहेब लहानू नवले यांचा जलदान विधी तथा पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम शुक्रवारी 13 जूनला सकाळी 10 वाजता स्वयंवर मंगल कार्यालय, अकोले बायपास रोड, संगमनेर या ठिकाणी पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते सुधाकर रोहम होते. कार्यक्रमप्रसंगी संगमनेर कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग घुले, कारखान्याचे संचालक विजू राहणे, माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, विश्वास मुर्तडक, ज्येष्ठ नेते सुधाकर रोहम, राजहंस दूध संघाचे संचालक रवी रोहम, गौतम जगताप, सुरेश देठे, भाऊसाहेब गुंजाळ, सुभाष गुंजाळ, विजय रोकडे, भास्कर बागुल, वायल मंतोडे, रोकडे सर, सोमनाथ भालेराव, संजय टपले, अशोक रोहम, हिरालाल पगडाल, KG Bhalerao, Vinod Gaikwad, Siddharth Roham यांसह सामाजिक, धार्मिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर आणि भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. या कार्यक्रमाचं विधी संकलन भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर आणि भारतीय बौद्ध महासभा संगमनेरचे गौतम भालेराव, रावसाहेब पराड, बच्चन भालेराव, राजेंद्र मंतोडे, अशोक गायकवाड, एकनाथ मेढे, कुमार गौरव भोरुंडे, बाळासाहेब भालेराव, रामदास भालेराव यांनी केलं. कालकथित बाळासाहेब नवले यांच्या स्मरणार्थ संगमनेर तालुक्यातील बालसंस्कार केंद्रातील विद्यार्थ्यांसाठी 51 डझन वह्यांचं दान केलं गेलं. तर तालुक्यातील पिंपळगाव देपा या ठिकाणी बुद्धविहारच्या जागेसाठी 5000 रुपये धम्मदान केलं गेलं.
कालकथित बाळासाहेब लहानू नवले यांचा जलदान विधी पुण्यानुमोदन कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यानिमित्त सर्व मान्यवर या ठिकाणी बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहे. माझ्या अगोदरच्या वक्ते ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. बाळासाहेब हे आमच्या शून्यातूनचे रहिवासी, शून्यातून प्रश्न उभा करायचा तसे त्यांनी आपला प्रपंच उभा केला. आमच्या गावाचं नाव त्यांनी संगमनेर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पोहोचण्याचं काम त्यांनी केलं.
एक छोटासा उद्योग सुरू करून त्यांनी मोठं काम केलेलं आहे. ते नेहमी सामाजिक काम करायचे आणि सामाजिक काम करण्यात त्यांना खूप आवड असायची. आमच्या गावातले कुठलाही कार्यक्रम असू द्या, ते हजर राहायचे, न चुकता हजर राहायचे, कार्यक्रम करायचे. त्यांनी समाजाचं काम करत असताना समाजासाठी ऋण व्यक्त करण्यासाठी त्यांनी नवीन उपक्रम चालू केले की आपल्या थोरात यांच्या जन्मदिनापासून ते आमच्या गावामध्ये गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप हा कार्यक्रम करायचे, नेहमीच करायचे. त्यानंतर मागच्या वर्षी त्यांनी आमच्या अमृतसर विद्यालय मराठी शाळेमध्ये त्यांनी सर्व विद्यार्थ्या खोल्यांना फॅन बसवून दिलेले. असे एक बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व होतं.
आम्ही दररोज सकाळी जिजामाता गार्डनमध्ये मॉर्निंग वॉक करायचो आणि ते मॉर्निंग वॉक करत असताना त्यांचा स्पीड आम्हाला काही झेपायचं नाही, अत्यंत गतीने ते चालायचे. पुढे कोविड काळातही आम्ही बरोबर चालत होतो. बरोबर चालणारा हा माणूस आम्हाला मागे ठेवून पुढे निघून गेलेला आहे. त्या जिजामाता गार्डनमध्ये कोणतीही वस्तू नादुरुस्त झाली त्या माणूस स्वतःचं वेल्डिंग मशीन घेऊन यायचा, नगरपालिकेला न विचारता दुरुस्त करायचा आणि वस्तू चालू करून द्यायचा. त्या खेळण्या वगैरे समाजसेवी माणूस होता, आपल्यातून गेला. कोणी अवेळी जाणं दुःखमयच आहे, पण बुद्धांनी सांगितलेलं आहे जगात सर्वात शाश्वत गोष्ट कोणती असेल तर मृत्यू, आणि तो मृत्यू स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही. आपण बाळासाहेबांचा मृत्यू स्वीकारूया आणि त्यांच्या पश्चात जे काही बाकीच्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपण सगळे मिळून पार पाडूया. मी बाळासाहेब नवले यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि
आज या ठिकाणी बाळासाहेबांच्या कार्याचा या ठिकाणी त्यांनी केलेलं काम, त्याचा या ठिकाणी उजाळा देण्याचं काम सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच चांगली व्यक्ती ज्यावेळी समाजातून निघून जाते त्यावेळी त्याची उणीव समाजाला ही भासत असते. असं हे व्यक्तिमत्व बाळासाहेबांच्या रूपानं आपल्यातून निघून गेलेलं आहे. बाळासाहेबांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर रोम साहेब, आमचं जनतानगर गणेशनगर हे अतिशय जवळचं नातं असलेल्या भागात ते राहत असल्यामुळे सर्वांशी अतिशय प्रेमाने वागणारं असं व्यक्तिमत्व. आमची संध्याकाळी फिरण्यासाठी ज्यावेळी जायची त्यावेळेस आमची त्यांची भेट व्हायची. असं सोजवळ व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलेलं आहे. ते व्यक्तिमत्व गेल्यामुळं आपल्या सर्वांची समाजाची मोठी हानी झालेली आहे. परंतु परमेश्वराच्या दरबारात आपलं काही चालत नाही, जे परमेश्वर तेच घडत असतं. या ठिकाणी बाळासाहेबांना मी नगरपालिकेच्या वतीने आणि पूर्ण परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
त्या पुण्यानुमोदन कार्यक्रमाला जमा झालेले सर्व दुःखित परिवार, नवले परिवार आहे, त्यांचे मित्रमंडळी आहेत आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी ते हजर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की म्हणतात ना की मरावे परी कीर्ती उरावे, मरावे परी कीर्ती उरावे, हे बाळासाहेबांनी दाखवून दिलेलं आहे. ते आपल्यामधून निघून गेले, पण त्यांनी जे काही केलेलं आहे ते आज इथे बसलेल्या गर्दीवरून दिसत आहे. नाही काय आतापर्यंत मी जेवढ्या कुठल्या कार्यक्रमाला गेलोय, पण कुठल्याही कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे एवढे कार्यकर्ते आणि एवढे बौद्धाचार्य मी कधीही पाहिले नाही. आतापर्यंत मी जेवढ्या कार्यक्रमाला गेलोय, पण बाळासाहेबांच्या कार्यक्रमाला एवढी उपस्थिती पाहून खरोखरच ती व्यक्ती काय होती की आतापर्यंत माझ्या आधी बरेचसे वक्ते सांगून गेलेले आहेत.
प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ढालीसारखा उभा राहून खऱ्या अर्थानं गरजेला पडणारा, वेळेला उभा राहणारा आणि गरज असली तर धावून जाणारा हा मित्र खऱ्या अर्थानं आमचा 10 दिवसापूर्वी हरपलेला आहे. आणि म्हणून कवी अनंत राऊत वर्णन करतात, मित्र जीवनामध्ये कसा असावा, मित्र जीवनामध्ये कसा असावा. कवी अनंत राऊत म्हणतात, दुःख उंबरासारखा. बाळासाहेबांचं जीवन हे डोळ्यांनी बघितलं, वयाचे किती अंतर असू द्या, पण प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाताना गाडीवर बसून वेळ प्रसंगी खर्च करून खऱ्या अर्थाने चळवळ चालवणारा हा खंदा कार्यकर्ता आमचा कुटुंबातला सदस्य हरपलेला. आणि म्हणून कवी अनंत राऊत वर्णन करतात, कवी म्हणतात, दुःख उंबरासारखा मित्र वनव्यामध्ये घरव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये घरव्यासारखा, वाटी चुकणार नाही जीवनभर तुझी, वाटी चुकणार नाही जीवनभर तुझी, मित्र कर एक तू, मित्र कर एक तू आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये घरव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये घरव्यासारखा. अशी बाळासाहेबांना आमच्या मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आमचा कुटुंब सदस्य होता. बाळासाहेब नेहमी सांगायचे, बाळासाहेब नेहमी म्हणायचे, गौतमराव पैशाची काळजी करू नका, पैशाची काळजी करू नका. चळवळीमध्ये जे लागणारे योगदान आहे ते तुम्हाला वेळोवेळी पुरवण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या मित्राने केलेलं आहे. आणि म्हणून त्या मित्राला या ठिकाणी मी भारतीय बौद्ध महासभा या संगमनेर तालुक्याच्या वतीनं आदरपूर्वक भावपूर्वक श्रद्धांजली आदरांजली अर्पण करत आहे. आणि म्हणून जाता जाता आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आमच्या लाडक्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण.
या शोकाकुल परिवारात आयुष्मती प्रमिला बाळासाहेब नवले, मुलगा अभिनव, मुलगी मनीषा अविनाश पवार, जावई अविनाश पवार, मुलगी वर्षा विक्रमगिरी, जावई विक्रमगिरी, सून निशा अभिनव नवले, भाऊ रामनाथ लहानू नवले, पुतणे दिनेश रामनाथ नवले, निलेश रामनाथ नवले, नातू अनुज अभिनव नवले, नात अन्वी अभिनव नवले असा परिवार आहे. या कार्यक्रमासाठी समस्त नवले परिवार जनतानगर, त्याचबरोबर नागरिक, पंचशील प्रतिष्ठान संगमनेर यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचीही हजेरी होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.